सुटला फायनलचा फेरा सुटला आणि सुंदर अशी लढत चालवली. ज्योतिबा भूतोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आंबवडेकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनलचा फेरा कोण होतो? एक नंबरचा मानकरी
Bakasur. अतिशय सुंदर Bakasur बक्याबाय. सुंदर गाडी पळाली. उजवा पाहिला मोरी शेख धुमाळ सुसगाव सगळ्यांच्या गळ्यातला ताईत.
मी निवांत फोन करतो संध्याकाळी. चालेल.
पंच तुमच्याकडे जे चिठ्ठी दिली आहे त्याच्यावरती तासाच्या पुढं कोणत्या गाडीनं कोणता नंबर केला ते लिहून आणा. वैभव शेठ पवार,
जयदीप शेठ सागरे.